भाजपा प्रदेश कार्यालय यांच्या आदेशानुसार भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा ठाणे ग्रामीण यांच्या वतीने भाजपा माजी पंचायतराज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिला मोर्चा अध्यक्षा सौ शीतल तोंडलिकर यांच्या अध्यक्षतेखाली ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वीतेसाठी आणि आदरणीय मोदीजींनी घेतलेल्या धाडसी पावलांसाठी भारतीय सैन्याचे व्यक्त करण्यासाठी सिंदूर तिरंगा रॅलीचे आयोजन भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथील हनुमान मंदिर येथे करण्यात आली. यावेळी ठाणे जिल्ह्यातील सर्व महिला कार्यकर्त्या या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. त्यामुळे देशभक्तीचे आणि एकतेचे प्रतीक ठरले.
भारत माता की जय. भारत माता की वंदे वंदे.
पहलगाममधील झालेल्या आतंकवादी हल्ल्याचा निषेध म्हणून आज त्यांच्या विरोधात जेव्हा आपल्या भारत सरकारने आणि आपल्या सैन्याने पाकिस्तानात पाकिस्तानात जाऊन आतंकवादी जो नायनाट केलेला आहे, त्या सैन्यासाठी आज आमच्या कोनगाव ग्रामपंचायत आणि कोनगाव नव्हे तर महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्रात नव्हे तर भारतात या विरोधात त्या सिंदूर रॅलीचं आयोजन केले. सिंदूर म्हणजे आपलं कुंकू आहे, प्रत्येक महिलेचा स्वाभिमान आहे आणि त्या स्वाभिमानाला धक्का लावण्याची हिंमत ही पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी केलेली आहे आणि त्या त्याच्या विरोधात आज आपल्या भारतीय सैन्य दलाने आर्मी असो, नेव्ही असो आणि एअरफोर्स असो, आज या तिन्ही सैन्य दलाने असा काही हल्ला केलेला आहे आणि त्यांच्या मागे पाठीमागे खंबीरपणे असे आमचे मोदीजी उभे राहिले आणि मोदीजींच्या या सहकार्याने आज पाकिस्तानात जो हल्ला झाला, आपल्या विरोधात जे कटकारस्थान, भारताच्या विरोधात जे कटकारस्थान रचत होते त्यांना त्यांचा नायनाट झालेला आहे. आणि आज आमच्या प्रत्येक भारतीय महिलेला अभिमान आहे की आमचे पंतप्रधान मोदीजी आहेत आणि त्यांनी आमच्या सिंदूरची लाज राखलेली आहे.
एकशे चाळीस कोटी जनतेच्या वतीने मी प्रथम भारतीय सैन्याला सॅल्यूट या ठिकाणी करते, कारण महिलांचा सन्मान जे आहे हे महिलांचं सिंदूर असतं. आज महिला व्रतवैकल्य करतात तर आपलं सिंदूर अबाधित राहावं याच्यासाठी त्या करत असतात. आणि या सिंदूरला जेव्हा महिलांचं सिंदूर पुसलं गेलं पहलगाममध्ये काही आतंकवाद्यांनी, त्यावेळेस मोदीजींच्या नेतृत्वाखाली त्यांनी जे धाडसी पाऊल मोदीजींनी त्या ठिकाणी उचललेलं आहे आणि दहशतवाद्यांचा खात्मा त्या ठिकाणी आपल्या भारतीय सैन्याने केलेला आहे, त्यांना मानवंदना देण्यासाठी आम्ही तमाम महिला या ठिकाणी सिंदूर रॅलीच्या माध्यमातून जमलेलो आहोत. मी असं म्हणेन की ही सिंदूर रॅली म्हणजे भारतीय एकात्मतेचं प्रतीक आहे. भारतीय सैन्याला जे मानवंदना देण्यासाठी महिलांनी एकत्रित येऊन त्यांना केलेला तो सलाम आहे. आणि या राष्ट्रप्रेमाने प्रेरित होऊन ज्या महिला एकवटल्या आहेत आणि रस्त्यावर उतरलेल्या आहेत, त्याच्यातून हे देशभक्तीची प्रेरणा नवीन येणाऱ्या युवा महिला मुलींनाही देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे.
देशातील निष्पाप नागरिकांवर पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी पहलगाममध्ये जो हल्ला केला, त्या हल्ल्याला भारतीय सैन्याच्या तिन्ही दलांनी प्रतिकार करून खऱ्या अर्थाने पाकिस्तानचे आतंकवादी हल अड्डे, पाकिस्तानमधील हवाई पट्ट्या, I S आयचं कॅम्प या सगळ्यावर हल्ला करून खऱ्या अर्थाने सैन्य ताकद काय आहे हे आपल्या भारतीय सैन्याच्या तिन्ही दलांनी दाखवून दिलं. या तिन्ही दलाच्या सैनिकांच्या प्रती नतमस्तक होण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून महिला मोर्चा ठाणे जिल्हा ग्रामीण यांच्या वतीने सिंदूर रॅलीचं आयोजन करून खऱ्या अर्थाने सैनिकांच्या प्रती नतमस्तक होण्यासाठी या रॅलीचं आयोजन केलं. खरं तर सिंदूर म्हणजे कुंकू आणि कुंकू म्हटलं की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आमच्या भगिनीचं सौभाग्याचं लेणं आहे, सौभाग्याचं प्रतीक कुंकू आहे. आणि अशा कुंकवाला हात घातलेल्या पाकिस्तानला पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचा खात्मा करण्याचं काम आपल्या तिन्ही दलाच्या सैनिकांनी केलं. देशातील एकशे चाळीस करोड जनता आणि त्यामध्ये निम्मी असलेल्या आमच्या भगिनी या भगिनींच्या कुंकवाची शक्ती किती आहे, ही सगळी शक्ती सैन्याच्या तिन्ही दलाच्या पाठीमागे खंबीरपणाने उभी राहिले म्हणून पाकिस्तानच नाही तर जगातले अनेक देश हादरले. पाकिस्तानाच्या समर्थनार्थ असलेले देश तर हादरलेच, परंतु अनेक देशाने या हल्ल्याचा धसका घेतलेला आहे. आणि ज्या एस फोर फोर हंड्रेड या ब्रह्मोस मिसाईलने पाकिस्तानवर अटॅक करून पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलं, आज खऱ्या अर्थाने आपल्या सैन्याची ताकद काय आहे हे जगातील अनेक देश हे ब्रह्मोसची आज भारताकडे मागणी करण्याच्या प्रतीक्षेत लागलेले आहेत. त्याच्यावरून ब्रह्मोसची आणि आपल्या भारतीय सैन्य दलाची ताकद आपल्याला दिसते. खऱ्या अर्थाने आमच्या ठाणे जिल्हा ग्रामीणच्या अध्यक्ष शीतल तोंडलीकर यांच्या नेतृत्वाखाली या सिंदूर रॅलीचं आयोजन या ठिकाणी झालं. खऱ्या अर्थाने आमच्या भगिनींना देशाच्या सै तिन्ही दलाच्या सैन्याने न्याय दिला, त्या सैन्यांच्या प्रती नतमस्तक होण्यासाठी आमच्या भगिनी आज या ठिकाणी रस्त्यावर उतरून आमच्या सैन्याला सॅल्यूट करत आहेत.